लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराची आज संध्याकाळी होणार सांगता. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी 7 मेला होणार मतदान. लोकसभा निवडणूक प्रचारानं धरला जोर. ज्येष्ठ भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज उत्तर प्रदेशमध्ये विविध ठिकाणी प्रचारसभा. भाजपाच्या देशभरातील प्रचाराला वेग. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री S Jaishankar यांच्या विविध ठिकाणी सभा. विरोधी पक्षांच्या विविध ठिकाणी प्रचार सभा. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेता राहुल गांधी यांच्या सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणलेलं नवं शैक्षणिक धोरण भारतात नवी क्रांती घडवेल, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केला विश्वास. अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी सर्वसामान्य जनतेची क्रयशक्ती वाढवणं महत्त्वाचं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं सांगली इथं प्रतिपादन. जम्मू काश्मीरच्या पुंछमध्ये हवाई दलाच्या वाहनांवर दहशतवाद्यांचा हल्ला. यावेळी झालेल्या गोळीबारात एक जवान शहीद तर 4 जवान जखमी. शोध मोहीम जारी. आणि IPL cricket स्पर्धेत आजचा पहिला सामना चेन्नई सुपर किंग्स आणि पंजाब किंग्स यांच्यात, तर लखनौ सुपर जायंट्स आणि कोलकाता नाईट रायडर्स संघात रंगणार दुसरा सामना. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं.
लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या जागांसाठीच्या प्रचाराची आज संध्याकाळी सांगता होणार आहे. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी 7 मेला मतदान होणार आहे. या टप्प्यातल्या प्रचारासाठी सर्व पक्षातल्या नेत्यांच्या प्रचाराला जोर आला आहे. या टप्प्यात उत्तर प्रदेश 10, कर्नाटकच्या 14, महाराष्ट्रातल्या 11, मध्य प्रदेश 9, छत्तीसगड 7, बिहारच्या 5 तर आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी 4 जागांवर, तर गोवा, दादरा नगर हवेली आणि दीव आणि दमणमध्ये प्रत्येकी 2 जागांवर या टप्प्यात मतदान होणार आहे. लोकसभा निवडणूक प्रचारानं जोर धरला असून ज्येष्ठ भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशमध्ये विविध ठिकाणी प्रचारसभा घेणार आहेत. इटावा आणि धौराहा इथल्या प्रचारसभांना पंतप्रधान संबोधित करतील. अयोध्या जिल्ह्यात आज संध्याकाळी पंतप्रधानांचा रोड शो होणार आहे. या रोड शो पूर्वी पंतप्रधान रामलल्लांचं दर्शन घेऊन पूजाही करणार आहेत. ज्येष्ठ भाजपा नेते आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी बदायूं जिल्ह्यात रोड शो करणार आहेत. पंतप्रधानांसह इतरही भाजपा नेत्यांच्या झंझावती प्रचार सभा देशभरात सुरू आहेत. भाजपाचे स्टार प्रचारक आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये प्रचार सभा घेणार आहेत. अमित शहा आज भाजपा आणि महायुतीच्या उमेदवारांसाठी 4 प्रचार सभा घेणार आहेत. शहा आज आंध्र प्रदेशमध्ये हिंदपूर इथं एका सार्वजनिक बैठकीला संबोधित करतील, तर ते तेलंगणामध्ये आदिलाबाद, निजामाबाद, मलंकागिरी इथं 3 प्रचारसभा घेतील. तर भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आज ओडिसामध्ये प्रचारसभा घेतील. नड्डा राज्यात विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं मतदारांना संबोधित करतील. तसंच ते विधानसभेसाठी पक्षाचा जाहीरनामा जाहीर करतील. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर ओडिसाच्या कटक इथं पक्षाच्या बैठकीत सहभाग घेतील. बैठकीत निवडणुकीच्या प्रचारावर चर्चा होईल. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादवही आज राज्यात प्रचारावर जोर देणार आहेत. लोकसभेच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षांचीही प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज पश्चिम बंगालमध्ये प्रचार करतील. खरगे पश्चिम बंगालच्या मालदा दक्षिणमध्ये प्रचार सभा घेतील, तर काँग्रेस नेता राहुल गांधी आज तेलंगणामध्ये प्रचार करतील. राहुल गांधी आज तेलंगणाच्या आदिलाबाद आणि निगाकर्मू इथं प्रचारसभेला संबोधित करतील. केंद्र सरकारनं कांद्यावरची निर्यात बंदी उठवल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. कांद्याच्या वाढणाऱ्या भावाचा लाभ हा शेतकऱ्यांना नक्कीच मिळेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यासाठी राज्य सरकारनं सातत्यानं केलेल्या प्रयत्नांना केंद्र सरकारनं दिलेल्या प्रतिसादाबद्दल फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. विरोधकांनी यावर राजकारण करण्याचा प्रयत्न केला, मात्र केंद्र सरकार शेतकऱ्यांसह सामान्यांचं देखील हित जपत आहे असं फडणवीस यांनी म्हटलं आहे.
केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर नाशिक जिल्ह्यातल्या प्रमुख 4 बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावात तेजी आली आहे. लासलगाव कांदा बाजारपेठेत शेतकऱ्यांच्या कांद्याला 600 ते 1500 रुपये प्रति क्विंटल मिळणारा भाव हा 750 रुपयांनी वाढला आहे. कळवण तालुक्यातल्या अभोणा बाजार समितीत देखील 350 ते 400 रुपयांनी भाव वाढले आहेत. यामुळे कांदा उत्पादकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. अखिल भारतीय किसान सभेनं मात्र अटी शर्तींमुळे कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा शेतकऱ्यांना लाभ होणार नाही असं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणलेलं नवं शैक्षणिक धोरण हे भारतात नवी क्रांती घडवेल असा विश्वास केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केला आहे. मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर भारतात उच्च शिक्षण क्षेत्राचा मोठ्या प्रमाणावर विकास होऊन अनेक पर्याय उपलब्ध झाल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यात काल डेक्कन कॉलेज अभिमत विद्यापीठातर्फे आयोजित व्याख्यानमालेत बोलत होत्या. भारतावरील परदेशी आक्रमणांपूर्वी भारत केवळ शिक्षणच नव्हे तर व्यापार, उद्योग आणि व्यवसायांमध्येही जागतिक आघाडीवर होता. मात्र आक्रमणानंतर त्यात पिछेहाट झाली. मोदी सरकारनं 2014 पासून उच्च शिक्षणावर विशेष भर दिल्यानं दर्जेदार पर्याय निर्माण होऊन परदेशात शिक्षणासाठी जाण्याचं प्रमाण घटलं आहे असं मत सीतारामन यांनी व्यक्त केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Hey girls! Congratulations! आज तर पार्टी हवीच.
आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया, इथेच करूया पार्टी.
Pizza party.
Yes. चल, तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. आरबीआय सांगते आहे की आपला पिन, OTP, CVV किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सेक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. मुंबई उत्तर मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आज उत्तर मुंबईत रोड शो केला. उत्तर मुंबईत पियुष गोयल यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील निवडणूक लढवणार आहेत. उत्तर मुंबईत पाचव्या टप्प्यात 20 मेला मतदान होणार आहे. अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी सर्वसामान्य जनतेची क्रयशक्ती वाढवणं महत्त्वाचं आहे असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. सांगली इथं विकसित भारत 2047 उपक्रमाअंतर्गत व्यावसायिक उद्योजक मान्यवर यांच्या स्नेह मेळाव्याला गडकरी यांनी संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. शेतीच्या विकासात ग्रामीण भागाची सामाजिक आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी नियोजनात काँग्रेस सरकारनं दुर्लक्ष केलं आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
इकॉनॉमीमध्ये जर आपल्याला ग्रोथ वाढवायची असेल तर आपल्याला सर्वसामान्य लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढवली पाहिजे, क्रयशक्ती वाढवली पाहिजे. शेतीच्या विकासामध्ये अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे की दोन महत्त्वाच्या गोष्टीकडे सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेस सरकारने दुर्लक्ष केलं, नियोजनामध्ये प्राधान्य दिलं नाही. ग्रामीण आणि कृषी आणि जंगल या तिन्ही क्षेत्रामध्ये, ट्रायबल सेक्टरमध्ये विकासाच्या बाबतीमध्ये जे नियोजित प्रयत्न करून त्या ठिकाणचं सामाजिक आर्थिक चित्र बदलवण्याची आवश्यकता होती, खऱ्या अर्थाने ते चित्र बदलवण्यामध्ये पूर्णपणे काँग्रेस पार्टी अयशस्वी झाली.
विकास हा GDP अर्थात सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या माध्यमातून मोजला जातो. देशाच्या एकूण GDPत उत्पादन क्षेत्राचा 22 ते 24%, सेवा क्षेत्राचा 52 ते 54% तर कृषी क्षेत्राचा 12% वाटा असल्याचं गडकरींनी यावेळी सांगितलं. स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षानं राबवलेल्या योजनांमुळे गावाकडील लोक रोजगाराकरिता शहरांकडे स्थलांतर करू लागले आहेत. ग्रामीण, कृषी आणि जंगल या विभागातील नागरिकांच्या विकासाच्या संकल्पनांना काँग्रेस सरकारनं दुर्लक्ष केलं आहे. देशातला शेतकरी ऊर्जादाता झाला पाहिजे, इंधनदाता बनला पाहिजे, देशासाठी आवश्यक इंधन देशात तयार व्हायला हवं, असंही गडकरी म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यात चोकाक इथं आयोजित मेळाव्यात जैन समाज बांधवांशी संवाद साधला. जैन समाजासाठी स्वतंत्र विकास महामंडळ स्थापन करण्याबरोबरच जैन साधू संतांना विहारादरम्यान संरक्षणही दिलं जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. जैन समाजासाठी स्वतंत्र विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केल्याबद्दल मुख्यमंत्री शिंदे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. व्यापारी बांधवांच्या अडचणींसाठी महायुती सरकारचं दार सदैव उघडं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. देशाचा सन्मान वाढवण्यासाठी नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान हवे आहेत आणि त्यासाठी महायुतीला मतं देण्याचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ काल कागल इथं झालेल्या सभेत मुख्यमंत्री बोलत होते. ही निवडणूक विकासाची आणि प्रगतीची असल्याचं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. देशात 60 वर्षात जे काम झालं नाही ते काम मोदी सरकारनं 10 वर्षात केलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी आज पुण्यात नागरिकांशी संवाद साधला. निगडी इथल्या दुर्गादेवी टेकडीवर प्रभात फेरीसाठी येणाऱ्या नागरिकांशी त्यांनी हा संवाद साधला.
सांगली लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जत तालुक्यात जाहीर सभा घेतली. पश्चिम महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प बंद पडले होते, त्यांना गती देण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं अनेक योजना राबवण्यात आल्या, असं प्रतिपादन नितीन गडकरी यांनी केलं आहे. शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचं असेल, स्मार्ट गाव आणि स्मार्ट शहरं स्थापन करायची असतील तर योग्य उमेदवाराला निवडून देणं गरजेचं आहे, असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. भाजपा सरकारनं पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जलसंवर्धनाची कामं केली आहेत, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे, असंही गडकरी यावेळी म्हणाले. राज्यात कोरोना काळात झालेल्या भ्रष्टाचारामागचा बोलविता धनी कोण हे आपण लवकरच उघड करणार आहे, असं भाजपा नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. साताऱ्यात पाटण इथे प्रचारासाठी आले असता ते काल पत्रकारांशी बोलत होते. सातारा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी फडणवीस यांनी काल पाटणा येथे प्रचारसभा घेतली. 2014ला केंद्रात रालोआ सरकार आल्यापासून सातारा मतदारसंघात विकास कामांसाठी पुरेसा निधी उपलब्ध झाला, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. सिंचन प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळाल्यामुळे बंद पडलेल्या योजना आम्ही सुरू केल्या, त्यामुळे या मतदारसंघातला दुष्काळी भाग हा जलसमृद्ध होत आहे, याकडे फडणवीसांनी लक्ष वेधलं. देशाच्या नेत्याचा फैसला या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे, असं आवाहन त्यांनी केलं. समाजातल्या सगळ्या घटकांना आमच्या रेल्वेगाडीत आम्ही सामावून घेतलं आहे, मात्र विरोधकांच्या रेल्वेगाडीला डब्बेच नाहीत, केवळ इंजिनच आहे, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी वाई इथे सभा घेतली. इंडिया आघाडी सत्तेत आल्यानंतर आरक्षणापासून वंचित राहिलेल्यांना आरक्षण देण्यासाठी कायद्यानुसार आरक्षण मर्यादा ही 73% वाढवेल, अशी ग्वाही विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. कोल्हापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचार समारोपाला ते उपस्थित राहिले. त्यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. या लोकसभा निवडणुकीत देशात इंडिया आघाडी स्पष्ट बहुमत मिळवून सत्तेवर येईल, तर राज्यात काँग्रेसला 38 जागा सहज मिळतील, असा दावा वडेट्टीवार यांनी केला. राज्यातील सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकारी हेमंत करकरे यांच्या मृत्यू प्रकरणात वकील उज्ज्वल निकम यांनी खरी माहिती सादर न केल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी यावेळी केला. तसंच त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचा पुनरुच्चार केला आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी पाकिस्तान धार्जिणी भूमिका घेतल्याची टीका भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे.
शहीद हेमंत करकरे यांच्यावर चाललेली गोळी पाकिस्तानी दहशतवादी अजमल कसाबची नव्हतीच असा अजब शोध वडेट्टीवार यांनी लावल्याचा टोलाही बावनकुळे यांनी लगावला आहे. केवळ भाजपाला विरोध करण्यासाठी काँग्रेस किती खालच्या पातळीवर जाणार असंही बावनकुळे यांनी एक्स या समाजमाध्यमावर स्पष्ट केलं आहे. केवळ भाजपाला विरोध म्हणून 26/11च्या मुंबई हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाबची बाजू घेता का असा प्रश्नही बावनकुळे यांनी केला आहे. काँग्रेस आणि वडेट्टीवार यांच्या या पाकधार्जिण्या भूमिकेबद्दल जनता निश्चितच धडा शिकवेल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक आश्वासनं दिली, मात्र ती अंमलात आलेली नाहीत अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. ते काल वार्ताहरांशी संवाद साधत होते. पंतप्रधान माझ्यावर वैयक्तिक टीका करत असले तरी मी त्यांच्यावर तशी टीका करणार नाही असं ते म्हणाले. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावरही पंतप्रधानांनी टीका केली, मात्र मनमोहन सिंग आपल्या कामातून टीकेला उत्तर देत असत असं पवार म्हणाले. निवडणुकीच्या निकालापर्यंत थांबा, भाजपानं दिलेला 400 पारचा नारा आणखी खाली आलेला दिसेल अशी टिप्पणीही त्यांनी यावेळी केली. राज्यात आम्हाला 8 ते 10 आणि काँग्रेसला 10 ते 12 जागा मिळतील असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी धाराशिव इथं प्रचारसभा घेतली. आपला लढा दिल्लीच्या हुकुमशाही विरोधात असून इंडिया आघाडी हे हुकुमशाहीचं तख्त उलथवून टाकेल असं ते म्हणाले. आपल्यावर कारवाई झाली तरीही जय भवानी जय शिवाजी हे ब्रीद सोडणार नाही. जनता जागी झाली आहे, त्यामुळे महायुतीला महाराष्ट्रात यश मिळणार नाही असा दावा त्यांनी केला. इंडिया आघाडी सत्तेत आली तर शेतकऱ्यांना लागणारं बी बियाणं, खतं आणि अवजारं यावरचं GST रद्द केला जाईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. भाजपनं राज्याचे सगळे उद्योग गुजरातला पळवल्याचा आरोप त्यांनी केला. आमचं हिंदुत्व हे घरातल्या चुली पेटवणारं आहे असं ते म्हणाले. ईडी आणि CBI या संस्था सरकारच्या घरगडी असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनीही काल महाविकास आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातले उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी चिपळूणमध्ये सभा घेतली. आपल्या भाषणात आदित्य ठाकरे यांनी भाजपा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारच्या धोरणांवर टीका केली. नारायण राणेंवर टीका करतानाच त्यांनी विनायक राऊत यांनाच तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून देण्याचं आवाहन केलं. केंद्रातील सरकारनं सतत मुस्लिम आणि दलितांवर अन्याय केल्याची टीका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या शिर्डी मतदारसंघातल्या श्रीरामपूर इथं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. शिर्डी मतदारसंघातील यापूर्वीच्या खासदारांनी काहीच काम केलं नाही अशी टीकाही त्यांनी यावेळी केली.
राज्यातील महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करणारं सरकार आहे असं शिवसेना पक्षाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. त्या काल कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होत्या. नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 15,000 कोटी रुपयांची मदत ही महायुतीच्या सरकारनं केली आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची मजबूत साथ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळत आहे आणि त्यामुळे लोकाभिमुख कामं करण्यासाठी सरकारला पाठबळ मिळालं आहे, असंही गोऱ्हे म्हणाल्या. मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी काल कणकवली इथं भाजपाचे नेते नारायण राणे यांच्या प्रचारासाठी सभा घेतली. कलम 370 रद्द करणं, अयोध्येत श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना अशा देशांच्या अस्मितेच्या बाबी केवळ भाजपाच्या सत्ताकाळात शक्य झाल्या, असे गौरव उद्गार यावेळी राज ठाकरे यांनी काढले. आपण मोदी सरकारच्या पटणाऱ्या गोष्टींचं जाहीर कौतुक केलं, तसंच न पटणाऱ्या गोष्टींचा जाहीर विरोधही केला, असं त्यांनी यावेळी सांगितलं. ठाकरे सरकारच्या काळात राज्यातले उद्योग गुजरातमध्ये का जाऊ दिले, असा प्रश्न त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना केला. ठाकरे सरकारनं नाणारसारखे कोकणाचा विकास घडवणारे प्रकल्प स्वहित साधण्याच्या हेतूनं निरनिराळी कारणं देऊन प्रलंबित ठेवल्याचा आरोपही राज ठाकरे यांनी केला. पालघर जिल्ह्यातल्या मतदारांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्वीप उपक्रमाअंतर्गत महिला दुचाकी फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरू झालेल्या या फेरीचा समारोप पालघरच्या हुतात्मा स्तंभ इथे करण्यात आला. या फेरीत पोलीस दलातल्या महिला अधिकारी कर्मचारी, शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात कार्यरत असलेल्या महिला तसंच जिल्हा परिषद शाळांमधल्या शिक्षिका सहभागी झाल्या होत्या. राज्यात 20 मेला होणाऱ्या पाचव्या टप्प्यातल्या प्रचारासाठी काँग्रेसनं आपल्या 40 स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी, काँग्रेस नेते राहुल गांधी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, मुंबई प्रदेश काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड, पृथ्वीराज चव्हाण, चंद्रकांत हंडोरे, यशोमती ठाकूर आदी सदस्यांचा समावेश आहे. 18व्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघाचा आढावा आपण घेत आहोत जनादेश 2024 या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका, सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 8:30 वाजता जनादेश 2024.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे 2 महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा.
कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार, तर कसा होईल पलटवार, मतदार राजा कोणाला देणार सत्ता, तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा, देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तम बातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश 2024, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री 8:30 ते 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तंत्रज्ञानाचा वापर आणि विविध शाळा, महाविद्यालय तसंच पालकांमध्ये केलेल्या जनजागृतीमुळे अकोला जिल्ह्यातील जात वैधता प्रमाणपत्र प्रलंबित प्रकरणांची संख्या कमी झाली आहे, असं राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी सांगितलं. अकोला जिल्हा जात पडताळणी समितीनं प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्यासाठी राबवलेले विविध उपक्रम महत्त्वाचे ठरले, असंही ते म्हणाले. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांतल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ बीडच्या अंबाजोगाईत 7 मे रोजी होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेनिमित्त सभास्थळी मंडप उभारण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू. जिल्हा रुग्णालयात रक्ताचा तुटवडा असल्याचे माहीत होताच वन बुलढाणा मिशनच्या शेकडो तरुणांनी रक्तदान करत जोपासली सामाजिक बांधिलकी. महाराष्ट्र राज्यात बंदी असलेले गोमांस आणि जिवंत जनावरे असा 12,55,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह 5 आरोपींना पथकाने घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. बीडच्या गेवराई परिसरातील चेकपोस्टवर पकडली 1 कोटींची रोकड. रक्कम बँकेची असल्याबाबतची प्राथमिक माहिती, पोलिसांकडून तपास सुरू. आश्रमशाळातील विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी ब्रायटर माइंडचे प्रशिक्षण उपक्रम आदिवासी विकास विभागाच्या सर्व शाळांमध्ये प्राधान्याने राबवण्यात येईल. आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त रवींद्र ठाकरे यांचं प्रतिपादन. चंद्रपुरात फळ लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात गवसला 700 ग्रॅमचा पेरू. गोड चवीच्या महामहिम पेरूची सर्वत्र चर्चा. आणि अवैधरित्या कत्तलीसाठी नेत असलेल्या बैलांची वाशिम पोलिसांनी केली सुटका. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात मेंढर उपविभागातल्या शशीधर भागात हवाई हल्ल्याच्या 2 सुरक्षा वाहनांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात हवाई दलाचा एक जवान शहीद झाला आहे.
या हल्ल्यात दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात जखमी झालेल्या इतर 4 जवानांना उपचारासाठी उधमपूरच्या रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या भागात अतिरिक्त सुरक्षा दल तैनात करण्यात आले आहेत. तसंच हल्लेखोरांचा तपास करण्यासाठी स्थानिक राष्ट्रीय रायफल्स युनिटनं घटनास्थळी शोध मोहीम सुरू केली आहे. IPL cricket स्पर्धेत आज 2 सामने होणार आहेत. आजचा पहिला सामना धर्मशाळा इथं हिमाचल प्रदेश क्रिकेट असोसिएशन मैदानावर चेन्नई सुपर किंग्स आणि पंजाब किंग्स या संघात 3:30 वाजता सुरू होईल. तर दुसरा सामना लखनौ इथं लखनौ सुपर जायंट्स आणि कोलकाता नाईट रायडर्स संघात संध्याकाळी 7:30 वाजता होणार आहे. दरम्यान स्पर्धेत बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी मैदानावर काल झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं गुजरात टायटन्सवर 4 गडी राखून विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करत गुजरात टायटन्सनं 19 षटकं आणि 3 चेंडूत सर्व गडी गमावत 147 धावा केल्या. गुजरात टायटन्सच्या शाहरुख खाननं 37, राहुल तेवातियानं 35 तर डेव्हिड मिल्लरनं 30 धावा केल्या. त्याशिवाय कोणताही खेळाडू मोठी धावसंख्या उभारू शकला नाही. तर दिलेलं आव्हान रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं फॅक डुप्लेसिसच्या 64 तर विराट कोहलीच्या 42 धावांच्या जोरावर 6 गडी गमावत केवळ 13 षटकं आणि 4 चेंडूत गाठलं. तामिळनाडू आणि केरळच्या किनारी भागाला हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केला आहे. या दोन्ही राज्यांच्या समुद्रात मोठ्या लाटा उसळण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मुंबईच्या समुद्रातही आज रात्री 11:30 वाजेपर्यंत अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी समुद्रात जाणं टाळावं आणि यंत्रणांना सहकार्य करावं, तसंच मच्छीमार बांधवांनी योग्य दक्षता घ्यावी असं आवाहन मुंबई महानगरपालिकेनं केलं आहे. किनारपट्टीवरील मच्छीमार बांधवांनी या काळात खबरदारी घ्यावी असं आवाहनही करण्यात आलं आहे. आणि आता बातमी हवामानाची. देशात पश्चिम बंगाल, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा, झारखंड, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, सौराष्ट्र, कच्छ, पश्चिम राजस्थान आणि तामिळनाडूच्या काही भागात येत्या 2 दिवसात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच येत्या 5 दिवसांत ईशान्य भारतात विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. राज्यातल्या अनेक भागात उष्णतेचा कहर सुरूच आहे. राज्यात काल मालेगावमध्ये 43.8 अंश सेल्सिअस एवढी कमाल तापमानाची नोंद झाली, तर गोंदियामध्ये 19.4 इतकी कमी किमान तापमानाची नोंद झाली. राज्यात पुढील 24 तासांसाठी कोकणात काही भागात उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात आज हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराची आज संध्याकाळी होणार सांगता. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी 7 मेला होणार मतदान. लोकसभा निवडणूक प्रचारानं धरला जोर. ज्येष्ठ भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज उत्तर प्रदेशमध्ये विविध ठिकाणी प्रचारसभा. भाजपाच्या देशभरातील प्रचाराला वेग. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री S Jaishankar यांच्या विविध ठिकाणी सभा. विरोधी पक्षांच्या विविध ठिकाणी प्रचारसभा. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेता राहुल गांधी यांच्याही सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणलेलं नवं शैक्षणिक धोरण भारतात नवी क्रांती घडवेल, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केला विश्वास. अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी सर्वसामान्य जनतेची क्रयशक्ती वाढवणं महत्त्वाचं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं सांगली इथं प्रतिपादन. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये हवाई दलाच्या वाहनांवर दहशतवाद्यांचा हल्ला. यावेळी झालेल्या गोळीबारात एक जवान शहीद तर 4 जवान जखमी. शोध मोहीम जारी. आणि IPL cricket स्पर्धेत आजचा पहिला सामना चेन्नई सुपर किंग्स आणि पंजाब किंग्स यांच्यात, तर लखनौ सुपर जायंट्स आणि कोलकाता नाईट रायडर्स संघात रंगणार दुसरा सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.